Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शरद पवार गटाचे karjat तालुका अध्यक्ष शंकरशेठ भुसारी यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा. समाजसेवक आणि मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस शंकरशेठ भुसारी. शरद पवार गटाचे karjat तालुका अध्यक्ष शंकरशेठ भुसारी यांचा वाढदिवस संजीवनी हॉटेल लाडिवली येथे मोठ्या जल्लोषात अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. वेळोवेळी स्वतःला समाजकार्यात झोकून देत काम करत असताना जनमानसात आपल्या कार्याचा उत्तम ठसा उमटविणारे उत्कृष्ट व्यक्तिमत्व म्हणून शंकरशेठ भुसारी यांची ओळख निर्माण झालेली आहे. आज वाढदिवसाच्या वेळेस कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत 4 केक कापण्यात आले. यावेळी महिला जिल्हा अध्यक्षा दीपिकाताई भांडारकर, वासंबे विभाग प्रमुख केदारजी शिंदे, ॲडव्होकेट भाऊसाहेब मोरे, karjat शहराध्यक्ष भगवान शेठ कराले, दीपक शेठ भुसारी, संतोष शेठ शेंडे, शंकर शेठ पवार, माजी सरपंच संतोष भासे, रामशेठ मोडक, धनंजय भुसारी, कैलास देशमुख, सागर सावंत, रुपेश महागावकर, देवेंद्र भोईर, हर्षल भुसारी, कुणाल जोगळे, वासुदेव मोडक, सचिन भुसारी, प्रकाश तुपे, जयराम भुसारी आदी कार्यकर्ते शंकरशेठ भुसारी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता 24 तास घडामोडीं संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.